.20 minutes, प्रसारित नऊ वाजून वीस मिनिट झाली आकाशवाणी मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या ब्रेक्झिट पश्चात व्यापार कराराला ब्रिटिश संसद सदस्यांची मंजुरी यमेनमध्ये सरकारच्या आगमनावेळीच बावीस जणांचा मृत्यू नागालँड सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून जाहीर आणि वैयक्तिक आणि कंपनी प्राप्ती करदात्यांसाठी मुदतवाढ ब्रिटन संसद सदस्यांनी युरोपियन महासंघाबरोबर ब्रेक्झिट नंतरच्या व्यापार कराराला काल मान्यता दिली या विधेयकाला पाचशे एकवीस सदस्यांनी समर्थन दिलं तर त्र्याहत्तर सदस्यांनी विरोध नोंदवला हाऊस ऑफ लॉर्डसनं मान्यता दिल्यानंतर राणी एलिझाबेथ द्वितीय यांच्या परवानगीनंतर हा ब्रिटिश कायदा लागू होणार आहे युरोपियन आयोगाच्या प्रमुख उर्सुला वॉन डेरलियन आणि युरोपियन कौन्सिलचे प्रमुख चार्ल्स मिशेड यांच्यात काल झालेल्या बैठकीनंतर या कराराला तात्पुरती मंजुरी देण्यात आली या करारावर झालेल्या स्वाक्षरीमुळे ब्रिटनच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला जाईल तसंच युकेच्या कायद्यांवर आपलं नियंत्रण राहील असं पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी म्हटलं आहे यमेनमध्ये येडेन विमानतळावर काल झालेल्या बॉम्बस्फोटांमध्ये बावीस जणांचा मृत्यू झाला तर पन्नास जण जखमी झाले सौदी अरेबियामधून नवीन सरकारच्या मंत्र्यांचं पथक विमानतळावर आल्यानंतर या विमानतळावर स्फोट झाले हौथी बंडखोरांनी हे स्फोट घडवून आणल्याचा आरोप सौदी अरेबियाचे माहिती मंत्री मोहम्मर अल इरियानी यांनी केला आहे मात्र या संघटनेनं अजून त्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही या सरकारचं पथक येत असल्याच्या पार्श्वभूमीवर शेकडो नागरिक विमानतळावर जमले होते सर्व मंत्री सुरक्षित आहेत दाबू मनसूर हादी यांच्या नेतृत्वाखाली यमेनी सरकार आणि हौथी सशस्त्र चळवळ त्यांचे समर्थक आणि युतीपक्ष यांच्या दरम्यान दोन हजार चौदा पासून यमेनमध्ये यादव यादवी युद्ध सुरू आहे यमेनचे अधिकृत सरकार आपण स्थापन केल्याचा दावा दोन्ही बाजूनी करत आहेत हौथी बंडखोरांकडे संपूर्ण उत्तर यमेनचा ताबा आहे या सत्ता संघर्षात आजवर नागरिकांसह एक लाखांहून अधिक लोकांचा यमेनमध्ये बळी गेला आहे तर युद्धामुळे निर्मित दुष्काळानं आणखी हजारो नागरिकांचा बळी घेतला आहे गेल्या अनेक वर्षांपासून भारत आणि श्रीलंकादरम्यान द्विपक्षीय चर्चेचा प्रमुख मुद्दा असलेल्या मासेमारी संदर्भात संयुक्त कृती दलाची चौथी बैठक काल दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पार पडली यावर्षी सव्वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे श्रीलंकेचे समपदस्थ महिंदा राजपक्ष यांच्या दरम्यान बैठक झाली यावेळी या मुद्द्यावर नियमित चर्चा करून प्रश्न सोडवण्याबाबत मान्यता देण्यात आली होती या बैठकीला मत्स्य विभागाचे सचिव डॉक्टर नागालँड सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं आहे केंद्रीय गृह मंत्रालयानं संदर्भातली अधिसूचना जारी केली आहे हा भाग धोकादायक स्थितीत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी लष्करी मदतीची गरज असल्याचं गृह मंत्रालयाच्या अधिसूचनेत नमूद करण्यात आलं आहे लष्करी दल विशेषाधिकार कायद्याअंतर्गत हे अशांत क्षेत्र जाहीर करण्यात आल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे दिल्लीत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात काल झालेली सहावी बैठक सकारात्मक आणि चांगल्या वातावरणात झाल्याचं चा, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी म्हटलं आहे शेतकऱ्यांनी सादर केलेल्या चारपैकी दोन मुद्द्यांवर एकमत झालं यातील पहिला मुद्दा हा पर्यावरणाशी संबंधित अध्यादेशाचा होता तर दुसरा विद्युत कायद्याचा होता असं तोमर यावेळी म्हणाले किमान आधारभूत किंमत कायम राहणार असून या संदर्भात आपण लेखी हमी देण्यास तयार असल्याचं तोमर यांनी सांगितलं दिल्लीतील थंडीचा विचार करून आंदोलक शेतकऱ्यांनी वयोवृद्ध महिला आणि मुलांना त्वरित आपापल्या घरी पाठवावं अशी विनंती त्यांनी शेतकऱ्यांना केली आहे शेतकरी नेते आणि केंद्र सरकार यांच्यातील चर्चेची पुढची फेरी येत्या चार जानेवारी रोजी होणार आहे कालच्या बैठकीला तोमर यांच्यासह केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि सोमप्रकाश उपस्थित होते कोविड एकोणीस प्रतिबंधक लशीच्या आपत्कालीन वापरासंदर्भात फायझर सिरम संस्था आणि भारत बायोटेक या कंपन्यांनी केंद्रीय औषध मानक संस्थेच्या विषय तज्ञ समितीची काल बैठक झाली फायझरच्या वतीनं आणखी काही अहवाल सादर करण्यासाठी वेळ मागून घेण्यात आला आहे तर सीरम आणि भारत बायोटेक यांनी सादर केलेल्या अहवालाचं विश्लेषण तज्ञ समितीकडून करण्यात येत आहे या संदर्भातील तज्ज्ञ समितीची पुढील बैठक उद्या होणार आहे प्राप्तिकर विवरणपत्र भरणाऱ्या वैयक्तिक करदात्यांसाठी विवरणपत्र भरण्याची मुदत केंद्र सरकारनं दहा जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत वाढवली आहे कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर ही मुदत वाढवून देण्यात आली आहे ही मुदत आज म्हणजे एकतीस डिसेंबरला संपणार होती दरम्यान दोन हजार एकोणीस वीस या वर्षासाठीची विवरणपत्र भरणाऱ्या कंपन्यांसाठी विवरणपत्र भरण्याची मुदत पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे ही मुदत एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी संपणार होती विवरणपत्र भरण्याची मुदत प्राप्तिकर विभागानं तिसऱ्यांदा वाढवली आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट साठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट एआय न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनल वर रेल्वे मंत्रालय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय तसंच गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाची प्रगती ही चौतीसावी बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली या विभागातील विविध प्रकल्पांबाबतचे प्रश्न आणि तक्रारी याबाबत यावेळी सविस्तर चर्चा झाली या अंतर्गत महाराष्ट्रासह दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात एकंदर एक लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा समावेश आहे यावेळी आयुष्यमान भारत आणि जलजीवन मोहीम या आढावा घेण्यात आला या प्रकल्पांसंदर्भातील प्रश्न तातडीने सोडवावेत अशा सूचना पंतप्रधानांनी मुख्य सचिव आणि अधिकाऱ्यांना दिल्या आयुष्यमान भारत योजनेची अंमलबजावणी शंभर टक्के करावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरणानं भारतात अथवा भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तींकडून बँकिंग युनिटना अथवा इतर वित्तीय संस्थांना आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त मालमत्ता हस्तांतरित करण्यास अनुमती दिली आहे जोखीम भागीदारी कराराच्या माध्यमातून मालमत्ता हस्तांतरण ही अनेक अधिकार क्षेत्रात विशेषत व्यापार वित्त क्षेत्रामध्ये दोन संस्थांमधील खरेदी किंवा विक्री जोखीम भागीदारी करार या प्रमाणित दस्तऐवजाच्या अंतर्गत द्विपक्षीय कराराच्या स्वरूपात केली जाते गुजरातमधील राजकोट इथं भारतीय वैद्यकीय संस्था अर्थात एम्सचा पायाभरणी समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सकाळी अकरा वाजता दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे देशभरातील बांधकाम क्षेत्राला चालना देण्याच्या उद्देशानं सहा राज्यात जागतिक गृहनिर्माण तंत्रज्ञान आवाहन अर्थात जी एच टी सी अर्थात आधारित लाईट हाऊस प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे तसंच परवडणाऱ्या शाश्वत गृहनिर्मितीला चालना देणाऱ्या आशा आणि प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठीच्या वार्षिक पुरस्कारांची घोषणाही पंतप्रधान आज करणार आहेत गृहनिर्माण क्षेत्रात नव्या तंत्रज्ञान आणि संशोधनावर आधारित प्रमाणपत्र अभ्यासक्रमाचा प्रारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे यामध्ये भारतातील जी एच टी सी अंतर्गत चोपन्न नव्या तंत्राचा समावेश करण्यात आला आहे केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री तसंच त्रिपुरा झारखंड उत्तर प्रदेश मध्य प्रदेश गुजरात तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत आसाममधील सर्व मदर्शांचं रुपांतर सामान्य शाळेत करण्याच्या विधेयकाला आसाम विधानसभेनं काल मान्यता दिली हे विधेयक निवड समितीकडे पाठवावं ही मागणी फेटाळल्यानं विरोधी पक्ष काँग्रेस आणि एआयूडीएफच्या सदस्यांनी सभात्याग केला या निर्णयामुळे राज्य सरकारच्या अखत्या, अखत्यारीतील मदर्शांचं रुपांतर येत्या एक एप्रिलपासून शैक्षणिक संस्थेत करण्यात येणार आहे आसाम विधानसभेचं तीन दिवसीय हिवाळी अधिवेशन काल संस्थगित करण्यात आलं शेवटी पुन्हा ठळक बातम्या ब्रेक्झिट पश्चात व्यापार कराराला ब्रिटिश संसद सदस्यांची मंजुरी यमेनमध्ये सरकारच्या आगमनावेळीच स्फोटांमध्ये बावीस जणांचा मृत्यू नागालँड सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून जाहीर आणि वैयक्तिक आणि कंपनी प्राप्ती करदात्यांसाठी मुदतवाढ याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा, आकाशवाणी नमस्कार